नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन, आपली चाळीसवी महाराष्ट्र सेट परीक्षा ही पंधरा जून दोन हजार पंचवीसला झालेली आहे आणि या संबंधित पहिली जी आपली आन्सर की आहे ते आन्सर की आपल्याला आलेली दिसून येतं आणि या आन्सर कीमध्ये बरेच प्रश्न आपल्याला चॅलेंजिंग स्वरूपाची असल्याचं सुद्धा आपण बघितलेलं आहे आणि भरपूरशा प्रश्नांना विद्यार्थी मित्रांनी चॅलेंज सुद्धा केलेला आहे. सो पहिल्या आन्सर कीनुसार बऱ्याच विद्यार्थ्यांचं एक सेफ स्कोअर जे आहे ते येत असेल किंवा अनेक विद्यार्थी मित्रांनी काहीच प्र प्रश्न स्किप केले असेल, चार प्रश्न, दोन प्रश्न, पाच प्रश्न हे वगळता बाकी तुम्ही स्कोअरमध्ये ॲड केलेला असेल. सो आपण सर्वच पर्टिक्युलर सब्जेक्ट जे आहे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं दोन हजार चोवीसच्या परीक्षेमध्ये कशा प्रकारचं कट ऑफ आलेला आपण ते आपण बघणार आहोत आणि यावर्षी दोन हजार पंचवीसचं कट ऑफ वाढेल की कमी होईल याविषयी सुद्धा विद्यार्थी मित्रांनो, आणि एकतर कट ऑफ कशा प्रकारे आपण काढत असतो किंवा एक सेफ कट ऑफ आपल्याला कशाला म्हणायचं आहे हे डाऊट आपल्या मनात शंभर टक्के आजच्या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपलं क्लिअर होताना आपल्याला दिसून येईल. त्यामुळे जर आपण पंधरा जून दोन हजार पंचवीसची महाराष्ट्र सेट परीक्षा दिलेली आहे तर नक्कीच आपल्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ लेक्चर अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यामध्ये आपण कट ऑफला व्यवस्थित समजावून घेणार आहोत. यामध्ये असंच कट ऑफ राहील, तसंच कट ऑफ राहील असं संभ्रम निर्माण करणे अजिबात याचं इंटेन्शन नाही आहे. तुम्हाला लास्ट इयर कट ऑफची माहिती असावी, कारण बरेच विद्यार्थी मित्रांना कट ऑफ विषयी <coughs> कल्पना <coughs> अजिबात नसते आणि फोर्टी पर्सेंट किंवा थर्टी फाईव्ह पर्सेंट जरी आहे तर आपण पास झालो असं अनेक विद्यार्थी मित्रांना वाटत असतं, पण असं काहीच नसतं. कॅटेगरीनुसार आपल्याला कट ऑफ येताना मित्रांनो दिसून येतं. सो आपण स्टार्ट करूया व्हिडिओ लेक्चरला. पण व्हिडिओ लेक्चर स्टार्ट करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर वनचं कंप्लीट कोर्स मित्रांनो दोन हजार सव्वीस साठी अवेलेबल आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे वन इयर्सची व्हॅलिडिटी असणार आहे. कंप्लीट एक वर्ष आपल्याला आता महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन नेक्स्ट आपल्याला एप्रिल मे पर्यंत होताना दिसून येईल. सो आज जरी तुम्ही या पर्टिक्युलर कोर्सला जॉईन केलेलं तरीही याची व्हॅलिडिटी परीक्षा होतपर्यंत असणार आहे. हे खूप महत्त्वाचं तुम्हाला यामध्ये दिसून येईल. या व्यतिरिक्त डेली बेसिसवर आपल्याला लाईव्ह सेशन्स मिळणार आहे. लाईव्ह सेशन जर आपण मिस केलं तर रेकॉर्डेड देखील आपण बघू शकता. संपूर्ण अभ्यासक्रमाला धरून अपडेटेड स्वरूपाच्या पेपर वनच्या नोट्स अवेलेबल आहे. पाच हजारपेक्षा अधिक एम सी क्यूज आहे आपल्या प्रॅक्टिसकरिता. आणि सगळ्यात महत्त्वाचं पेपर वनमध्ये जी समस्या विद्यार्थी मित्रांना येत असतं ती म्हणजे टाइम मॅनेजमेंटची. तर टाइम मॅनेज करण्यासाठी तुमच्यासाठी टेस्ट देखील अवेलेबल आहे. इवन यामध्ये आपल्याला लास्ट टेन इयर्सचं पेपर वनचं पी वाय क्यू सुद्धा मित्रांनो अवेलेबल आहे. या पी वाय क्यूजच्या माध्यमातून आपल्याला परीक्षामध्ये प्रश्न कसे विचारतात, प्रश्न विचारण्याची शैली याविषयी सुद्धा आपल्याला संपूर्ण माहिती मिळत असतं. सो याची बॅच कधीपासून सुरू होत आहे तर चौदा जुलैपासून महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक वन दोन हजार सव्वीस साठी चौदा जुलैपासून आपली बॅच सुरू होत आहे. जॉईनिंगची फीस तीन हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये कंप्लीट पेपर वन अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करून पेपर वनच्या बॅचेसला जॉईन करू शकता. आज जरी जॉईन झाले मित्रांनो तरीही एक वर्षापर्यंत व्हॅलिडिटी या कोर्सची राहणार आहे. आणि पेपर वन हा सेट एक्झामिनेशनमध्ये खूप महत्त्वाचा असतो. पेपर वन प्रमाणे पेपर टू देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. पेपर टू मध्ये कोणकोणते कोर्सेस अवेलेबल आहे आणि सगळे पेपर टू चे बॅचेस आपली स्टार्ट होत आहे चौदा जुलैपासून. सो कॉमर्स आहे, management, computer science, political science, life science या व्यतिरिक्त हिस्ट्री, इकॉनॉमिक्स, मराठी, केमिस्ट्री आणि इंग्लिशचे कोर्सेस मित्रांनो अवेलेबल आहे. पेपर टूचं सुद्धा व्हॅलिडिटी वन इयर्सची आहे आणि पेपर टू जर आपण बाय करणार तर नक्कीच पेपर वन त्यामध्ये फ्री ऑफ कॉस्ट असेल. याची फीज आहे बारा हजार, यावर डिस्काउंट सुद्धा मिळेल आणि मात्र मात्र आठ हजारमध्ये पेपर वन आणि पेपर टू अशा दोनही पेपरचं वन इयर व्हॅलिडिटी सोबत आपल्यासाठी अवेलेबल आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला परीक्षेसंबंधित कंप्लीट गायडन्स मिळतं. वेळोवेळी तुम्हाला या संबंधित मार्गदर्शन आणि संपूर्ण परीक्षेला आपण टार्गेट कसं करायचं, काय आपलं प्रिपरेशन प्लॅनिंग असायला हवी, या सगळ्या गोष्टी यामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन व्हा. आता आपला प्रश्न आलेला आहे कट ऑफचं. तर कट ऑफ कसं असतं आणि कसं तुम्ही काढायचं? तर बघा, बरेच विद्यार्थी मित्र नवीन असतात. नवीन इन the sense पहिल्यांदा परीक्षा दिलेली असतात आणि कट ऑफ विषयी त्यांना कल्पना अजिबात नसतं. अशा वेळी विद्यार्थी मित्रांना असं वाटतं की जर आपल्याला थर्टी फाईव्ह पर्सेंट आहे बा तर आपण क्वालिफाय आहे, फोर्टी पर्सेंट आहे तर आपण क्वालिफाय आहे. मित्रांनो, असं होत नाही. ठीक आहे. ॲक्च्युली महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचा जो कट ऑफ आहे ते पूर्णतः कॅटेगरीनुसार लागत असतो. आणि यावर्षीचा प्रश्न असा आहे बरेच विद्यार्थी मित्रांना, आता बघा पेपर वनचे देखील चार ते पाच चार प्रश्न तर मॅक्सिमम आहे जे चॅलेंज केले गेलेले आहे. ठीक आहे. आणि पेपर टू जसं आपलं हिस्ट्रीचं सुद्धा बरेचसे प्रश्न आपण चॅलेंज केलेले आहे. त्याचप्रमाणे अनेक विषय आहे जसं कॉमर्स असू द्या, पॉलिटिकल सायन्स असू द्या किंवा अन्य इतरत्र अर्थशास्त्र किंवा इतर विषय, सगळ्याच विषयामध्ये एक दोन प्रश्न तरी ॲटलिस्ट चॅलेंजिंगमध्ये गेलेले आहे. आणि ते नक्कीच आपल्याला जेव्हा फायनल आन्सर की येतं ना, फायनल आन्सर की सोबतच आपल्याला सो समांतर आपल्याला RESULT अशा प्रकारचं पाहायला मिळणार आहे. ठीक आहे. त्यामुळे हे खूप महत्त्वाचं ठरतं आणि हे RESULT अपेक्षित आहे ऑगस्टच्या फर्स्ट वीकपर्यंत येण्याची संभावना दिसून येतं. का बरं मी असं मी एक संभावना दर्शवित आहे, येणारच असं आपण बोलत नाही. ठीक आहे. हां, का बरं मित्रांनो, कारण बघा एक संभ्रम तुमच्या मनातही निर्माण होऊ नये. आता फर्स्ट वीक किंवा जुलैच्या एंडमध्ये असं का बरं, कारण फर्स्ट जी आपलं आन्सर की आहे ना ते खूप लवकर आलेलं आपल्याला दिसून येत आहे आणि ते अर्लियर आल्यामुळे कसं आहे, एक अपेक्षा सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे की आता RESULT जो आहे जास्त वेळ लागणार नाही. कारण दरवर्षी आपण बघतो की आपलं परीक्षेचा निकाल लागण्यासाठी खूप कालावधी जे आहे लोटलं जातो आणि नंतर आपलं पर्टिक्युलर RESULT जो आहे तो डिक्लेअर होतो. पण नक्कीच यावर्षी आपल्याला असं होताना दिसून येणार नाही असं अपेक्षा नक्कीच आहे आणि लवकरात लवकर RESULT येईल असं आपल्याला वाटतं. बरं, पण हे तर झालं आपलं पर्टिक्युलर एक्झामिनेशनचं एक संभाव्यता ऑगस्टपर्यंत आपल्याला पाहायला मिळू शकतं. पण या व्यतिरिक्त काही महत्त्वाचे मुद्दे, आता काय असतं, बरेच विद्यार्थी स्कोरिंगच्या खूप जवळ असतं. ठीक आहे, आता ज्यांना खूप कमी मार्क आहे त्यांना काही काळजी नाही, ते नवीन बॅचला जॉईन करून तुम्ही प्रिपरेशन सुरू करून द्या. पण ज्या विद्यार्थ्यांना योग्यरित्या मार्किंग आलेली आहे, ठीक आहे, मार्क छान पडलेले आहे, अशा विद्यार्थी मित्रांसाठी जे असतं ना, एक क्युरियोसिटी असतं की काय होणार, मी क्वालिफाय होणार की नाही. सो अनेक प्रश्न किंवा त्यांना माहिती हवी हवीशी वाटत असते, बरोबर. त्यामुळे हा कट ऑफ जो आहे ना दोन हजार चोवीस एप्रिल म्हणजे सात एप्रिल दोन हजार चोवीसच्या एक्झामिनेशनचं हे कट ऑफ आहे आणि सगळ्या सब्जेक्टचं यामध्ये कट ऑफ देण्यात आलेला आहे. यामध्ये बघा आपण मराठीचं घेऊया, ठीक आहे. जसं मराठीला forty eight point six seven general कॅटेगरीसाठी cut off होता. आता हे फोर्टी एट म्हणजे किती मार्क होतात, वन फोर्टी फाईव्ह इथे गुण होतात. ठीक आहे, one forty five one forty six, कारण पॉईंटमध्ये आला आहे त्यामुळे वन फोर्टी फाईव्ह जर तुम्हाला कन्फ्युजन होत आहे तर वन फोर्टी फोर किंवा वन फोर्टी सिक्स सुद्धा तुम्ही गृहीत धरू शकता. ठीक आहे, या व्यतिरिक्त एस सी कॅटेगरीसाठी forty three point three three cut off होतं, म्हणजेच किती तर एकशे चौतीस आपण म्हणू शकतो. ठीक आहे, एस टी कॅटेगरी आता चौतीस मी डायरेक्ट म्हटलं आहे, एकशे तेहतीसच मार्क लागतं कारण फोर्टी थ्री पॉईंट थ्री थ्रीवर कट ऑफ आहे. एस टी कॅटेगरीचा जर आपण विचार केलेलं चाळीस पॉईंट सिक्स्टी सेवन म्हणजे किती, एकशे बावीस एकशे वीस गुण, कारण पॉईंटमध्ये असल्यामुळे एकशे एकवीस होतात बरं. ठीक आहे, स्टेपमध्ये ठेवलं तर एकशे बावीस. ठीक आहे, यानंतर ओबीसी एन सी एल बघा forty four point six seven, so forty four point six seven म्हणजे किती तर एकशे चौतीस आपल्याला दिसून येते, एकशे चौतीस मार्क इथे आपण बघतो. या व्यतिरिक्त एस बी सीसाठी फोर्टी फाईव्ह पर्सेंटवर कट ऑफ आपल्याला पाहायला मिळतं. फोर्टी फाईव्ह म्हणजे इथे होतं किती, ठीक आहे, तर forty five O B C one thirty six mark आपल्याला पाहायला मिळतात. ठीक ठीक. या व्यतिरिक्त विजेसाठी बेचाळीस टक्के, बेचाळीस म्हणजे किती गुण, एकशे अठ्ठावीस. ठीक आहे. हां, तर अशा प्रकारचं मित्रांनो हा संपूर्ण आपल्याला कट ऑफचं जे आहे ना ते दिसून येतं. जसं इथे जरी आपण विचार केलं, इथे इथलं एक उदाहरण म्हणून सांगू इच्छिते की जर मराठीसाठी फोर्टी एट लास्ट इयरचं कट ऑफ आहे तर यामध्ये जर तीन पर्सेंट आपण ॲड केले, तीन पर्सेंट म्हणजे नऊ गुण जरी आपण ॲड केले आणि समजा यावर्षी तुम्हाला वन फिफ्टी प्लस जर मार्क असेल तरीही तुम्ही या रेसमध्ये आहात असं तुम्ही नक्कीच मित्रांनो समजू शकता. ठीक आहे. म्हणजे प्रिव्हियस कट ऑफच्या जवळपास किंवा त्याला कट करून तुम्ही समोर जरी गेलेलं ना, सेफ स्कोअरसाठी मी नेहमीच नऊ मार्क गृहीत धरीत असते, पण पर्सेंटेजचा एक अंदाज सांगू इच्छिते की वन पर्सेंटच्या वर कधीच आपल्याला दरवर्षीप्रमाणे फक्त दोन हजार एकोणवीसचं कट ऑफ आहे जो सगळ्यात हायेस्ट मला वाटतं आपल्याला आलेलं दिसून येतं. याचप्रमाणे हिंदीचं सुद्धा, हिंदीचं बघा fifty seven point three three म्हणजे एकदम वन सिक्स्टीच्या प्लसमध्येच आपल्याला आलेलं दिसून येतं सगळ्याचमध्ये. फिफ्टी सेवन ठीक आहे, जनरलमध्ये सगळ्यांचंच कट ऑफ इथे आपल्याला काय दिसून येतं, मोठ्या प्रमाणात वाढलेलं दिसून येतं. त्यामुळे मित्रांनो होतंय काय, अशा कट ऑफला आपल्याला काय करायचं आहे, जितकं पण तुम्हाला मार्क मिळालेले आहे, समजा फिफ्टी फोर पर्सेंट लास्ट इयरचं कट ऑफ जर होतं है ना, आणि यावर्षी जर तुम्हाला समजा वन एटीच्या जवळपास असेल, one seventy, one seventy four असं जर तुम्हाला गुण असेल, ठीक आहे, जनरल कॅटेगरीमध्ये, तरीही तुम्ही सेफ स्कोअरच्या जवळपास पोहोचलेले आहात, हे तुम्ही लक्षात घ्यायला हवं. ठीक आहे, तुम्हाला काहीच करायचं नाही, प्लस वनची तुम्हाला वाढ असेल किंबहुना प्लस टूने तुम्हाला वाढ असेल किंवा प्लस थ्रीने तुम्हाला वाढ असेल तरीही तुम्ही निश्चित राहायला हवं. ठीक आहे. आणि फायनल आन्सर की अनुसार अनेक, आता बघा लास्ट इयरसुद्धा तुम्ही तेवीसचं जरी कट ऑफ घेतलेलं ना, खूप जास्त मार्जिनने हे वाढलेलं नाही, काही पॉईंटनी किंवा वन पर्सेंटनेच आपलं जो कट ऑफ आहे तो वाढलेलं दिसून येतं. आता हा कट ऑफ कसं ठरत असतं, मेंबर्स ऑफ म्हणजे जितके विद्यार्थी बसतात है ना, स्पेसिफिक सब्जेक्टचं स्कोअर, ठीक आहे, या अनुसार आपल्याला कट ऑफ जे आहे मित्रांनो तो येताना दिसून येतं. त्यामुळे कट ऑफ वाढेल का अशा अनेक विद्यार्थी मित्रांच्या मनामध्ये समस्या म्हणजे एक प्रश्न ज्याला आपण म्हणतो ना, प्रश्न आहे. ठीक आहे, त्यामुळे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी बघा तुम्हाला सगळ्यांना लक्षात घ्यायला हवं की तुम्ही मॅक्सिमम लास्ट इयरच्या कट ऑफच्या जवळ जरी आहात, म्हणजे समजा फिजिकल एज्युकेशनचं जनरल कॅटेगरीमध्ये यावर्षी तुम्हाला जर साठ टक्के जरी आलेले आहे तरीही तुम्ही काय करा, शांतपणे निकालची वाट बघा. ठीक आहे. हां, आणि वाढलं तरी मी तुम्हाला सांगितलेलं आहे प्लस वन प्लस टू पेक्षा जास्त कधीही आपला कट ऑफ जे आहे वाढत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, समजा एखादी विद्यार्थ्यांचं लास्ट इयरचं कट ऑफ एकशे पन्नास मार्कावर लागलेलं आहे आणि यावर्षी त्यांना समजा एकशे साठ मार्क मिळालेले आहे, असे सगळे विद्यार्थी निश्चिंत होऊन जा. कारण काय होतं, कट ऑफ खूप वाढत नाही हे आजही सांगते आणि परीक्षेचा निकाल लागल्यानंतर तर आपण डिस्कशन करणारच आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हा Marathi, English, Hindi, Sanskrit, Urdu, history, economics, philosophy सगळेच विषय महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं यांचं कट ऑफ इथे दिलेलं आहे. तुम्ही याचं स्क्रीनशॉट करू शकता आणि तुमचं जे कट ऑफ आहे त्यामध्ये प्लस नऊ गुण मार्क ॲड करून किंवा प्लस थ्री पर्सेंट ॲड करून तुम्ही सेफ किंवा तुम्हाला मी नॉर्मली सांगत आहे वन पर्सेंट किंवा टू पर्सेंट जरी वाढ आहे तरी तुम्ही निश्चिंत राहू शकता. ठीक आहे. सो अशा प्रकारे हा दोन हजार चोवीसच्या कट ऑफ अनुसार मी तुम्हाला सांगितलेलं आहे की समोर म्हणजे दोन हजार पंचवीसची जी आपल्या पंधरा जूनची परीक्षा झालेली आहे त्याचं संभावित काय असू शकतं. I hope तुम्हाला कट ऑफविषयी एक पूर्वकल्पना पूर्णतः आलेली आहे. आणि सोबतच विद्यार्थी मित्रांनो, जर आपण नेक्स्ट इयरचं महाराष्ट्र सेट परीक्षेला टार्गेट करू इच्छिता तर नक्कीच आपण ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करून कोर्सला जॉईन होऊ शकता. याचं स्क्रीनशॉट देखील तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुमचं सब्जेक्टचं काय कट ऑफ लागलेलं आहे ते तुम्हाला कल्पना येईल आणि त्यामध्ये किती गुण ॲड करायचं आहे ते सुद्धा तुम्हाला कळलेलं आहे. तर नक्कीच व्हिडिओ लेक्चर तुम्हाला सगळ्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती देणारा ठरणार ठरलेला आहे. त्यामुळे सगळ्यांनी सेशन्स बघत राहा, सोबतच अभ्यास करत चला. Thank you so much.